Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा डॉक्टर डी एस आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज of science बारावी विज्ञान शाखेचा शंभर टक्के निकाल, गुणवंत विद्यार्थ्यांची घवघवीत कामगिरी. कसमादे परिसर विकास मंडळ संचालित डॉक्टर डी एस आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज of science, Vithewadi या विद्यालयाने यंदाही बारावी विज्ञान शाखेचा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवत घवघवीत यश संपादन केले. या वर्षीच्या निकालात गौरी मनोज वाघ हिने अठ्याहत्तर टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. अनुष्का धर्मेंद्र आहेर हिने सत्याहत्तर पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून दुसरा क्रमांक, आदित्य जितेंद्र कोठावदे याने सत्याहत्तर टक्के गुणांसह तिसरा क्रमांक, प्राजक्ता किरण सोनवणे हिने शहात्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुणांसह चौथा क्रमांक, तर रोहित संदीप अमृतकार याने त्र्याहत्तर पॉईंट त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून पाचवा क्रमांक मिळविला. या गुणवंत विद्यार्थ्यांनी दौलत गुरुकुलच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, सचिव कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संचालक प्रशांत आहेर, प्राचार्य बी के पाटील तसेच उपप्राचार्य, समन्वयक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष अभिनंदन केले. विद्यालयाच्या यशामध्ये शिक्षकांचे मार्गदर्शन, विद्यार्थ्यांची मेहनत आणि पालकांचे योगदान मोलाचे ठरले. पुढील पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या गेल्या. ही यशोगाथा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणारी आहे. प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.